चिमुकली चिऊ आणि तिचं स्वप्न. एका हिरव्यागार जंगलात चिऊ नावाची एक चिमुकली चिमणी राहत होती. ती खूपच गोड गात असे, पण तिला उडता येत नव्हतं. सगळ्या चिमण्या आकाशात उडत, फुलावर बसत, आंब्यांची फळं टिपत, पण चिऊ मात्र झाडाच्या फांदीवर बसून त्यांना नुसती बघत राहायची. ती दररोज आईला म्हणायची,
आई, मला पण आकाशात उडायचंय.
आई प्रेमानं हसून म्हणायची,
बाळा, वेळ आल्यावर तुझे पंख तुला स्वतःच उंच घेऊन जातील.
एके दिवशी चिऊ झोपली होती आणि तिला सुंदर स्वप्न पडलं. तिनं स्वतःला आकाशात पंख पसरवत उडताना पाहिलं. ती ढगामधून उडत होती, इंद्रधनुष्याच्या कडेवर बसली होती आणि तारे तिच्यासोबत गप्पा मारत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी ती फांदीवर बसून विचार करू लागली.
जर मी प्रयत्न नाही केला तर मला कधीच उडता नाही येणार.
तिने धाडसाने पंख उघडले. सुरुवातीला ती थोडी घसरली, पण लगेच आईने तिचा उत्साह वाढवला.
हो हो बाळा, अजून जोरात प्रयत्न कर, तू करू शकतेस.
चिऊने पुन्हा पंख हलवले आणि बघता बघता ती खरोखरच आकाशात उडू लागली. जंगलातील सर्व पक्ष्यांनी तिचं स्वागत केलं. चिऊ आनंदाने गात होती, जर असेल पंखावर विश्वास तर होईल नक्की स्वप्न पूर्ण. जर असेल पंखावर विश्वास तर होईल स्वप्न नक्की पूर्ण. तर चिमुकल्या दोस्तांनो, या गोष्टीतून आपण काय शिकलो? प्रयत्न केल्याशिवाय काहीही शक्य होत नाही, म्हणून प्रयत्न करा.